दम द्यायचा असेल तर वजन ठेवावं लागतं. तर हे काही दगड मी माझी आंघोळ झाली, परत आज सिंदूर लावला, कशी दिसते सांगा. असं भिजत घातलं होतं, म्हणजे मी स्वराच्या स्वराचं वजन फार कमी होत चाललेलं आहे. आणि बघा मुलांना दिलंय अथांग, बघा नो काय करावं, अथांगले एवढं करू नये तो पित नाही. आज संडे आहे तर कॅलेंडर बघून घेते, कारण
करून येतो, गाडीचा बल्ब गेलेला आहे.
<laughs> खूप उशिरा उठलेले आहे. न हे बघा, हा इथे खुर्ची घेऊन आलाय. अथांगकडून मी खूप काम करून घेते. मॉर्निंग मैत्रिणींनो, हे बघा आमचा अथांग आणि मम्मा. आता वाजलेत, किती वाजले अथांग? Say hello, good morning.
Hello. Good morning.
मी मम्माला उठवले. <laughs> त्याला मराठी येत नाही पण तो ट्राय करतोय बोलायचं. जस्ट आम्ही उठलोय आणि आता वाजलेत नऊ सत्तावीस झालेत. आणि रात्री माहिती का, हा आमचा अथांग आहे ना नुसता बेडवर उड्या मारतो, तो झोपूच देत नाही आम्हाला. तर आम्ही आज दोघं पण लेट उठलोय. आज किती वाजले आता? नऊ सत्तावीस झाले. आमच्या अथांग पण झोपत नाही आणि मम्माला पण झोपू देत नाही. तर मी बरोबर किती वाजता झोपले होते काल? एक वाजला होता झोपायला आणि आता नऊ वाजले, म्हणजे सात ते आठ तास झोप झाली माझी. ठीक आहे, आज संडे फंडे हो की नाही दिग अथांग? चंदे फंदे. दीदी कुठे आपली दीदी? हम्म? तर हा माझ्यासोबतच झोपतो असा. तर असं कान चोळायला खूप आवडतं. चल रे, ते बघा, त्याच्यामुळे मी कानातले घालत नाही, नाही तर मग त्याला राग येतो कानातले घातले की. फक्त कुठं बाहेर फंक्शनला जाते तेव्हाच घालते. चला तर फटाफट आवरते, याला आंघोळ घालते, मी आंघोळ करते आणि मग बाकीची तयारी करते. म्हणजे माझ्या आता शोला ताशांच्या उपास पण कंप्लीट होईल. अकरा वाजता नाश्ता करायचा. चला भेटते थोड्या वेळाने. Good morning. माझी आंघोळ झाली, परत आज सिंदूर लावला, कशी दिसते सांगा. तर एका ताईंनी सांगितलं की सिंदूर लावलेलं चांगलं असतं, आयुष्य वाढतं. आणि हे बघा इथे मी शेंगदाणे, दोन खजूर, तीन अक्रोड, चार पाच बदाम असं भिजत घातलं होतं. स्वरा don't make noise. आणि इथे आपला काढा नेहमीचा. तर काढ्याची लिंक मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
तर चला आता आपल्या तयारीला लागा. आता ह्यात काय करायचं माहिती का, हे जे मी स्वराच्या स्वराचं वजन फार कमी होत चाललेलं आहे आणि आता कसं ती दहा वर्षाची कंप्लीट होणार आहे. बरेचसे आपल्या लेडीजचे ऑर्गॅन वाढायला दहा वर्षानंतर सुरुवात होते, बरोबर की नाही, दहा ते अकरा वर्षानंतर. तर त्यांच्या शरीराला खूप गरज असते आयर्न, प्रोटीन, प्रोटीन सगळ्यात महत्त्वाचं. तर त्यासाठी मी आता तिला असं देत जाणार आहे, मूठभर शेंगदाणे, त्यात दोन तीन का सॉरी अक्रोड, चार पाच बदाम आणि खजूर, दोन ते तीन खजूर. तर खजूर हे वजन वाढीसाठी चांगलं असतं. ह्याची मी दूध टाकून पेस्ट बनवणार आहे. मी इन्स्टाला एक आहेत त्यांचा व्हिडिओ बघितला, तर बघूया ट्राय करून. ते म्हणतात की पंधरा दिवसातच फरक जाणवायला लागतो. तर स्वराला आपण हे सुरू केलेलं आहे. तर नुसतं दूध देण्यापेक्षा थोडा त्रास होईल हे बारीक वगैरे करायला, पण ठीक आहे, मुलांसाठी तेवढं तर करू शकतो, बरोबर की नाही. तर चला आता मी तिला ती स्मूदी बनवून देते. त्यात आपल्याला बनाना देखील टाकायचा आहे. तर लहानपणी ती बनाना आणि दूध याचं शिकरण म्हणतात बघा आपल्या महाराष्ट्रीयन भागात, कोणाकोणाला आवडतं, कोणाच्या मुलांना आवडतं, ते ती खूप खायची. तिचं वजन अशी छब्बी होते एकदम. आपला अथांग तरी बारीक आहे, स्वराचा मी एक फोटो लावेल. आणि तिचं वजन एकदम परफेक्ट होतं, म्हणजे थोडं जास्तच होतं, पण ती छान वाटायची अशी, म्हणजे खूपच जाड पण नाही आणि लय बारीक पण नाही, एकदम अशी छान गुबगुबीत गाल, खूप छान वाटायची. तर तुम तुम्हाला तिचा एक जुना फोटो दाखवेल मी इथे, तर स्क्रीनवर दिसेल तुम्हाला. तर मला सांगा आपली स्वरा दीदी कशी दिसायची. आता मी माझं सगळं काम करते आणि मग तुमच्याशी बोलते, मला बरंच काही बोलायचं आहे आज. चला बघा मुलांना दिलंय अथांग, बघा धर अथांग.
Yeah.
No नम्मी नम्मी ज्यूस आहे, कमॉन.
Ah.
ए असं नाही करू.
It's yummy.
Yes ते बघ दीदी पण पिती.
Dada.
नो काय करावं अथांगले एवढं करू नये, तो पित नाही. स्वरा दीदीला काहीही द्या, आता ती मोठी झाली म्हणा. पण आमच्या अथांगला दूध इंडियात गेलो ना, जेव्हा गाईचं दूध त्याला दिलं गेलं, इथलं प्रोसेस मिल्क असतं जसं आपल्याकडे पिशवीचं असतं तसं, त्यामुळे तो प्यायचा, कच्चंच दूध प्यायचा, त्यात आपण द्यायची पण गरज नव्हती. ओ पण भारतात गेल्यावर त्याला गाईच्या दुधाचा वास यायला लागला, नाही तर बॉटलनी छान दूध प्यायचा. तर तिथे गेल्यापासून तो बंदच झाला. जसं आम्ही जुलैमध्ये गेलो होतो तर तेव्हापासून तो बंद झाला, ते झाला अजूनपर्यंत त्याने दुधाचा एक थेंबसुद्धा ट्राय नाही केला. स्कूलमध्ये एकदा ट्राय केलं होतं त्याने, पण त्याला नाहीच आवडलं. तर इथल्या नर्स म्हटल्या की तुम्ही त्याला थोडं पाणी टाकून असं पाण्याबरोबर डायल्यूट करून द्या, तर बघूया पितो की नाही. आता ही घट्ट पेस्ट आहे, यात थोडंसंच दूध टाकलंय, बाकी पाणीच आहे, तरीही तो पित नाहीये. चला भेटते नंतर.
आज संडे आहे तर कॅलेंडर बघून घेते, कारण बऱ्याचदा रविवारी सुद्धा काही ना काही असतं. तर आज काही नाही आहे, तर आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर काय झालं माहिती आहे का, मला चिकन बिर्याणी जास्त बनवायची होती, पण घरामध्ये नंतर लक्षात आलं काल रात्री की तांदूळ संपलेला आहे, जो बिर्याणीला लागतो लांब लॉंग ग्रेन राईस आहे तो संपलेला आहे. पण मी एक दुसऱ्या ब्रँडचा राईस आणला तर त्यासोबतच चिकन भात म्हटलं तरी चालेल, बहुतेक असंच काहीसं होईल. मग बघूया ट्राय करून होते की नाही, फर्स्ट टाईम तशी ट्राय करते. तर मी चिकन दाखवते. हे बघा, इथे ड्रमस्टिक म्हणजे चिकन लेग पीस आणलेले आहे, पण ते पूर्ण फ्रोझन आहे. आणि इथे असं मायक्रोवेव्ह लागतंच, आता अशा फ्रोझन वस्तू डिफ्रोस्ट करायच्या. बघा, आता हे मी मॉरिसनमधून आणलं होतं, पण तेवढं टेम्परेचर फ्रीजचं नसतं, नाही तर भाज्या आपल्या बर्फाळत्यात बर्फाळल्या जातात. पाच ते एक चार डिग्रीमध्ये स्टोअर करायचं असतं, म्हणून मग मी डायरेक्ट याला बर्फाच्या कप्प्यातच ठेवते. तर हे असं चिकन आपण महिनाभरही स्टोअर करू शकतो, पण आम्ही जी इथे एक्सपायरी डेट दिलेली असते तेरा फेब, त्याच्या आतच यूज करतो. तर चला, अजून वेळ आहे, तसं फ्रेशच होतं हे. मी याला आता डिफ्रोस्ट करते आणि ह्याची चिकन बिर्याणी करायला घेते. बरं, आजचं वातावरण काय म्हणताय, कसं आहे वातावरण आजचं?
आजचं वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे आज. आणि
<laughs> आमचा बाहेर जायचा प्लॅन फस्त झालेला आहे. कालच जायचं होतं, पण पाऊस खूप असल्यामुळे असं काही वातावरण.
थोडं गाडीचं काम करून येतो, गाडीचा बल्ब गेलेला आहे.
<laughs> लेडीजला घराची काळजी आणि जेंट्सला हम्म आता इथे कसं गॅरेजला गेलं की लगेच आपल्याला बदलून भेटतात, त्यांच्याकडे अवेलेबल असतात, इथे तसं नसतं.
तर इथे आप- जे छोटे छोटे काम असतात ते आपल्यालाच करावं लागतात.
आता ते चाललेत, मुलं आहेत घरात, मुलांच्या आंघोळी राहिल्यात. माझं काय, माझं पाणी पिणं चालू आहे आणि माझा साडे अठरा सॉरी साडे सोळा तासांचा उपवास आज कंप्लीट झाला, त्यामुळे मी खूप खुश आहे. उशिरा उठले पण माझ्या टास्क कंप्लीट होत आहेत. पाण्याचं इंटेक मात्र मला रात्री झोपेपर्यंत करावा लागणार, तेव्हा कुठे तीन किलो तीन लिटर कंप्लीट होणार आहे. तर आज एकदम असं हलकं हलकं फील होतंय आणि असं वाटतंय की मी खूप खुश आहे. म्हणजे माझा स्ट्रेस हार्मोनवर काहीतरी इफेक्ट झालेला असावा असं वाटतं, नाहीतर मला रोज टेन्शन असायचं, बापरे एवढ्या उशिरा उठली, चला लवकर कामावरायची. तसं मला आज काहीच वाटत नाही, मी एवढी उशिरा उठलेली आहे तरीसुद्धा मला वाटत नाही की मी खूप उशिरा उठलेली आहे. तर एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा माझ्या हातून मला जाणवते की नाही, जाऊ द्या, उशीर झाला तर झाला, ठीक आहे, आजचा दिवस सुट्टीचा आहे तर ठीक आहे, करू कसं तरी मॅनेज होईल, असं मी विचार करत करत आता कामं करत आहे. तर चला, आज चहा वगैरे काहीच बनवलेला नाहीये, सगळ्यांना फळं दिलेली आहे खायला आणि सकाळी ती स्मूदी दिलेली आहे, कारण आज बनतंय चिकन. तर इथे मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलंय बिर्याणी बनवण्यासाठी. ते कच्ची बिर्याणी असते ना त्या टाईपमध्ये बनवणार आहे, बघूया. तांदळाचा थोडा हे व्हायला बसला पचका, पण ठीक आहे, घरातच खायची, कोणाला बोलवायचं नाही किंवा कोणाला द्यायची नाही. तर चला सुरुवात करते आता. न हे बघा, तर हा इथे खुर्ची घेऊन आलाय आणि तो म्हणतोय मला हलू देते. कांदा तळते इथे, डेंजर आहे, don't touch it, okay? It's hot, it's very hot. बघा, थोडा लांबच उभा केलाय मी त्याला, कारण माझा गॅस बघा कुठे, डायरेक्ट इथे किचन. ए don't touch. बघा
Wakey, wakey, wakey.
थोडा लांब आहे तो, काही हरकत नाही.
Wakey, wakey, wakey. Ah!
तर स्वरा स्वरा याला घे ग पुढे खेळायला. स्वराची स्वरामुळे मला खूप हेल्प होते. स्वरा याला घेऊन जा वर, टीव्ही लावून दे जा. त्याला टीव्ही लावून दिला ना मग तो शांत बसेल.
Babush, babush, babush.
danger आहे सांग ग स्वरा त्याला.
Yes, this is danger bubble. See fire?
Hot आहे ना स्वरा दीदी, तिथे बोट नको करू Tu.
Babush. Mommy,
That's fire.
Yes Bubbles.
babush. Yes, fire bubbles.
बघितलं, असं असतं लहान मुलांबरोबर danger.
Fire bubbles is dangerous.
आता मी असं केलं ना तो मला म्हणतो शो मी, म्हणजे मला पण करू दे असं.
Mommy, babush.
त्याला पण प्रत्येक काय झालं, इडली बॅटर मी भिजवत टाकत होते ना, तर त्याला ते तांदूळ वगैरे मेजरमेंट करून टाकायचे होते, वन टू थ्री किती कप टाकते, डाळ किती कप, असं त्याने माझ्यासोबत मोजून टाकलं. मग त्याला ते हेच लागली सवय की मला पण करायचं, स्वयंपाक करायच्या वेळेस प्रत्येक गोष्ट त्याला टाकायची असते. तर चला आता मी ह्याला पुढे पाठवते आणि बाकीचे कामं करते, मग तुमच्याशी बोलते. नो दम द्यायचा असेल तर वजन ठेवावं लागतं. तर हे काही दगड मी हे बघा वरवंट्यासारखं आहे, खाली ठेचायला मला असं लागतं काहीतरी, म्हणजे लसूण वगैरे ठेचायला, तर मी चॉपिंग बोर्डवर याने ठेचते. आणि हा दगड असाच ठेवलाय मी, ग्लासात आणि कपात पाणी भरून ठेवले जे जड जड आहे माझ्याकडे. आणि ते खाली आपली कच्ची बिर्याणी फर्स्ट टाइम करते, चिकन कच्चंच आहे. तर बघूया आता किती वेळात शिजते माहिती नाही, पाऊण तास हिला लागतो. आणि आता वाजले दुपारचे एक, तयारी करता करता म्हणजे दोन तास लागले मला हे सगळं बनवायला. दोन तास नाही म्हणता येणार, दीड तास. तर एक किलो बिर्याणी, दोन किलोची बिर्याणी बनवायची म्हटल्यावर दीड तास हा लागतोच. तर हीच बिर्याणी आम्ही आता संध्याकाळी पण खाणार आणि सकाळी पण खाणार आता दुपारच्या जेवणाला. तर दिगंबर फ्रूट वगैरे खाऊन जस्ट बाहेर गेले, तुम्ही पाहिलं. आणि अथांगसुद्धा खेळतोय. आता मी सगळं हे भांडे बघा केवढे निघालेत, आता हे सगळे आवरते, तोपर्यंत हिला दम देऊन होईल, घरातली बाकीची कामं आवरते. तर बिर्याणी बनवणं सोपं आहे बरं का, फक्त त्याचं प्रिपरेशन आधी करून ठेवलं ना, जसं कांदा तळणे, परत टोमॅटो वगैरे कापून अद्रक लसूणची पेस्ट रेडी असेल ना, तर एक तास खूप झाला बनवायला. नाही, एक तास दम द्यायला लागणार आहे, ही कच्ची बिर्याणी आहे तर मॅरिनेशनला वेळ लागतो. आणि इथलं चिकन तुम्हाला सांगितलं मी कसं असतं, मला ते डिफ्रोस्ट करावं लागलं, त्यानंतर त्याच्या ते स्किनसोबत येतात लेग पीस, त्याच्या स्किन काढावे लागले. आणि जे कोणी व्हेजिटेरियन माझे फॉलोअर असेल, सर्वप्रथम त्यांची माफी असावी की ह्या गोष्टी मी यावर दाखवत आहे, तर त्याबद्दल माफी. तर चला आता मी माझं काम आवरते आणि मग तुमच्याशी बोलते.
अथांगकडून मी खूप काम करून घेते, पण काय करणार, त्याला बोर होतं. इथे बाहेर बा वातावरण दाखवलं तुम्हाला, बाहेर पण नेता येत नाही. आज सुट्टी आहे, शाळेत नाही गेलं, त्यामुळे बऱ्यापैकी चिडचिड करतोय. तर मग मी त्याला असं कामाला लावते, छोट्या छोट्या कामामध्ये, संत्री सोलणं किंवा मग असे कपडे मशीनला टाकणं, तोही आनंदाने करतो. वा, good job, thank you Athang. तर मैत्रिणींनो, बराच वेळ लागला ही बिर्याणी व्हायला, एक ते एक तास जवळपास त्याला दम द्यायलाच लागला, म्हणजे चाळीस पंचेचाळीस मिनटं लागलेत. आणि बघू शकता ही बिर्याणी फायनली बनवून रेडी झाली आहे. खालचा तांदूळ थोडा तुटला तुटला आहे, कारण हा बिर्याणीचा तांदूळ नाहीच आहे. मी रेग्युलर भातासाठी वरण भात वगैरे खिचडी भात त्याच्यासाठी वापरते. तर अशा पद्धतीचा हा बिर्याणी तयार झालेली आहे. ॲडजस्टमेंट केली आज, पण ठीक आहे, घरीच खायचं आहे, कोणी येणार नाही आहे जेवायला, आपले आपलेच लोक आहेत. तर दिगंबर यांनी बघा आज काही सामान आणलंय. काय ना सेन्सबरी म्हणजे जिथले मॉल आहे ना चार वाजता बंद होतात, आज रविवार असल्यामुळे. तर बघू शकता असे भरपूर प्रकार त्यांनी आणलेले आहे, ऑरेंज, बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या आहे. आणि हा सगळा बाजार जवळपास तीन हजाराचा आहे, साडेतीन हजाराचा सॉरी. तर बघू शकता असं आम्हाला भाजीपाला चार पाच हजारावर जातो. आता मी त्या दिवशी मॉरिसनमधून आणलं होतं, त्याच्यामुळे कांदे वगैरे संपले होते, तर त्यांनी ज्या ज्या गोष्टी जास्त लागतात, फळं पण संपली होती, तर त्या घेऊन आलेल्या आहेत. तर मला ॲपल हवी होती, तर मी ते शोधते, ॲपल आहे का? हो, आणलेत ॲपल. तर अशा पद्धतीने आजचा हा बाजार केलेला आहे बघा. मैत्रिणींनो, मला एक रेसिपी सापडली होती इन्स्टाला की आपलं जे नागलीचं पीठ असतं त्याच्यापासून ब्रेड कसा बनवायचा. तर मला खूप छान वाटला तो ब्रेड, म्हणून मग मी बनवायला घेतला. तर ग्लुटेन फ्री हा ब्रेड बेक केल्यानंतर कसा होतो ते बघणार आहोत. आता आपल्याकडे ओव्हन आहे, तर ओव्हनमध्ये बेक करायचा आहे. आणि तुम्ही केकसारखं याच्यामध्ये कढाईमध्ये सुद्धा बेक करू शकता. बऱ्याचशा लेडीज ब्रेड बेक करतात, त्यांची रेसिपी बघून हेच इन्ग्रेडियंट वापरून असा ब्रेड घरच्या घरी मुलांसाठी बनवू शकता. तर बघूया आपण कसा होतो. याचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवेल, कारण मी आता बे बेक करेल, त्याच्यानंतर तो थंड होईल, मग कापून दाखवेल. त्यापेक्षा मी आता बेक करेल तसाच ओव्हनमध्ये तो राहील आणि सकाळी त्याला, आता ओव्हन कसं पॅकच असतं, तर सकाळी मी त्याला कट करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल की तो कसा झाला, काय झालं. तर मैत्रिणींनो, आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि दुपारी अडीच वाजता जेवले, त्यानंतर मला भूकच लागलेली नाही आहे. संध्याकाळी चार वाजता मी ओलं नारळ असतं त्याचा एक तुकडा चावून चावून खाल्ला होता एवढा.
कारण अथांग खात नव्हता, त्याने उष्टा केला होता. मग तो फेकून देण्यापेक्षा तर नारळ खूप महाग असते इथे, तर मग मी तो तुकडा चावून चावून खाल्ला. तर त्याच्यानंतर मग मला भूकच लागली नाही. पाणी भरपूर पित आहे कारण उशिरा उठल्यामुळे पाण्याचा इंटेक माझा कंप्लीट झालेला नाही. ओनली टू लिटर झाले आणि संध्याकाळचे साडेसात वा सॉरी टू लिटर नाही, माझं बावीसशे एम एल पाणी ग्रीन टी इन्क्लूड करायचा राहिला. बावीसशे एम एल पाणी पिऊन झालेलं आहे. तर बघूया आता आज अजून आठशे एम एल झोपेपर्यंत पिऊन होईल अशी मी अपेक्षा करते. अपेक्षा नाही तर तीन लिटर परफेक्ट पिऊन होणार आहे, तीन लिटरपेक्षा जास्त नाही पिऊ शकणार. तर ठीक आहे, आजची टास्क ही कंप्लीट होणारच आहे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल माझी टास्क कंप्लीट झाली की नाही. आता मी थोड्या वेळाने माझी शेवटचा ग्रीन टी घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी तुमच्या कमेंट खूप कुतूहलाने वाचते आणि वाटही बघत असते की मला कोण कोण कमेंट करतंय. तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. आणि आजचा वेदर पण एवढा छान नव्हता. उद्या माझं काहीतरी वेगळंच नियोजन आहे, तर बघेल मी कसं काय करता येईल. आणि आज खूप हलकं हलकं वाटतंय आणि असं एकदम खुश असल्यासारखं वाटतंय. बहुतेक माझा हॅपी हार्मोन रिलीज झालेला असावा बॉडीतला. गंमत करते, स्ट्रेस स्ट्रेस हार्मोन पण असतात बॉडीमध्ये, त्याच्यावर काहीतरी इफेक्ट झाला असावा, मला माहिती नाही. आणि दिगंबर म्हणतायत की तुझ्यात मला काहीच फरक वाटत नाही, जशी आधी होती तशीच वाटते, पण मला स्वतःला फरक जाणवत आहे. पॅन्ट घातलेल्या लूज होत आहेत आणि असं एकदम खुश असल्यासारखं वाटतंय, माहिती नाही का बरं, पण खूप खुश असल्यासारखं वाटतंय, एकदम उत्साही वाटतंय. आळस अजिबात नाही. अथांगला झोपायला गेले होते, मला वाटत होतं मलाही झोप लागून जाईल, पण बिलकुल लागली नाही. पोट फुल भरलेलं होतं ना आज. आणि चिकन बिर्याणी खाल्ली तर चिकनचा एक लेग पीस आणि थोडा राईस मी खाल्लेला आहे, सोबत कांदा खाल्ला, कारण रायता मला एवढा आवडत नाही आणि रायता खाल्ला की माझ्या पोटात थोडासा त्रास होतो, त्यामुळे मी बिर्याणीसोबत रायता खायचं टाळते. तर अशा पद्धतीने आजचा दिवस माझा कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर फॉलो करा. इथेच थांबूया. धन्यवाद. बाय.